तुम्ही दाऊदला फरफटत आणणार होते, मग वाल्या कराडला आणायला काय हरकत? आव्हाडांचा थेट फडणवीसांना सवाल. तुम्ही दाऊदला फरफटत आणणार होता, मग वाल्या कराडला आणायला काय हरकत आहे, असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. मी आका काका म्हणणार नाही, मी थेट मुंडे यांचं नाव घेतल्याचं आव्हाड यांनी म्हटले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड या प्रकरणात आरोपी आहे, मात्र अद्याप जाणीवपूर्वक त्याच्यावर कारवाई होत नसल्याचं आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. लोकांची मेमरी शॉर्ट आहे, लोक विसरून जातील याची ते वाट पाहत आहेत, असंही आव्हाड यांनी म्हटलंय. 302 मध्ये वाल्मिक कराड याचं नाव नाही, मोक्का लावू असं सभागृहात सांगितलं, मात्र अद्याप काहीच हालचाली नसल्याचं आव्हाड यांनी म्हटलंय. देशमुख यांच्या हत्या प्रकरणी 302चा गुन्हा दाखल झालाय, मात्र त्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव नसल्याचं आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. सभागृहात तुम्ही सांगून देखील या प्रकरणात अद्याप काही कारवाई नाही असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. ajitpawar यांनी अद्यापपर्यंत कोणतीही जबाबदारी घेतलेली नाही असंही आव्हाड यांनी म्हटलंय. उलट सभागृहात ajitpawar यांनी सुरेश धस यांना डोळा मारत खुणवत होते असंही आव्हाड म्हणाले. त्यांचा उद्देश काय होता हे मला माहीत नाही असंही आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. अण्णा हजारेंनी आरोप केल्यावर पवार साहेबांनी सुरेश जैन, नवाब मलिक, पद्मसिंह पाटील, विजयकुमार गावित यांचे राजीनामे घेतले होते. आव्हाड यांनी याची आठवण करून दिलेली आहे.
नाही, नाही, अटके संबंधात म्हणण्यापेक्षा 302चा आरोपीच अजून वाल्या कराडला गेलेला नाही. 302 आणि त्याचे पॉईंट्स म्हणजे त्याच्यात वाल्मिक कराड हा 100% आरोपी होतो. आता चालढकल करून लोकांचं मेमरी is to short असं जे सायकोलॉजिकल हे आहे की public memory is always short, तेव्हा पब्लिक मेमरीमधनं यांना काढावं. दुसऱ्या 2-3 नवीन कॉन्ट्रोवर्सीज तोपर्यंत येतीलच, त्या 2-3 नवीन कॉन्ट्रोवर्सीजमध्ये महाराष्ट्राच्या जनतेला गुंतवून ठेवावं आणि याला बॉल वेल लेफ्ट म्हणत सोडून द्यावं.
म्हणजे 302चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी.
त्यांच्या झाला आहे त्याच्यात त्यांचं नाव नाही ना. हा प्रकार कशावरनं झाला अजूनही महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात गोंधळ आहे. हा प्रकार झाला आहे तो खंडणीवरनं. ती खंडणी किती दिवस अगोदर आहे? तर ती 2 महिने अगोदर आहे. कुठल्या ऑफिसरला उचलून ऑफिसमध्ये मारला तर आवादाच्या ऑफिसरला नेऊन कोणाच्या तरी कार्यालयात मारला. तो का मारला? तो त्याचा सूत्रधार कोण? त्याचा सूत्रधार वाल्मिक वाल्या कराड.
तुम्हाला असं वाटतं की सरकार चालढकल करते, मोक्का लावू असं सांगितलं होतं सभागृहात?
कुठे मोक्का नाही, जज करणार होते अपॉइंट, तो जजचं नाव नाही, कुठे काय नाही. म्हणजे अर्थात सभागृहाची पण हे नाही राहत ना, जी गरिमा आहे की तुम्ही सभागृहात सांगितलं, महाराष्ट्राच्या जनतेसमोर 288 आमदार ज्या सभागृहात येऊन बसतात त्या सभागृहात सांगितल्यानंतर आज इतके दिवस होऊन गेले तरी काहीच नाही हालचाल. खरं तर 24 तासात फाईल मूल होऊन साय होऊन आत्तापर्यंत प्रोसिजर सुरू व्हायला पाहिजे होती चौकशीची.
असं आहे की
एका आरोपीला ताब्यात घेणं, कारण अनेकदा नागपूरमध्ये देखील तो आरोपी आहे असं सांगितलं जात होतं.
नाही, मला अजूनही आठवतं की दाऊदला हे फरफटत आणणार होते. अरे तुम्ही वाल्या कराडला नाही आणू शकत, तुम्ही दाऊदच्या पर्यंत काय पोचणार हो? पॉलिटिकल अंडरस्टँडिंगशिवाय हे सगळं घडत नाही आहे.
तुम्हाला असं वाटतं की जाणून बुजून वाल्मिक कराडला अटक होत नाही?
आणि अजूनपर्यंत मी खुनांची मालिका सांगितली आहे, त्यांच्या कोणालाही आजपर्यंत चौकशीसाठी बोलवलं नाही की बाबा एवढं मोठं हे सगळं बाहेर आलंय. तर त्यांच्या रामकृष्ण बांगर, मी नाव घेतो आज, त्यांच्या 11 संस्था आहेत, शैक्षणिक संस्था, त्या माणसाचे इतके हाल केले यांनी की काय विचारता सोय नाही. बबन गीते तो फरार आहे बिचारा. आणि हे बाकीचे सगळे मर्डरमध्ये प्लॅनिंग कोणी केलंय? प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा ना तुम्ही, मर्डर झालेल्याच्या माणसांना बोलवा आणि विचारा की बाबा कसं रे झालंय. तो तुम्हाला येऊन गपचूप सगळं सांगून जाईल ना. तुम्ही त्याला उघडपणाने बोलू नका बीडमध्ये. हे ज्यांची जे नाव घेतोय आम्ही त्या सगळ्यांच्या नातेवाईकांना पुण्यात तरी बोलवा, नाही तर मुंबईत तरी बोलवा. आणि बोलवले सांगू नका. बघा तुम्हाला तुमच्यासमोर सगळ्या प्लॅनिंग, कसे मारले, काय झालं, कसे घरी घुसले होते, कसे घरी दम दिले, सगळं बाहेर येईल ना.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.